प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पण निमित्त भाविकांना भक्तिमय शुभेच्छा. शुभेच्छुक किशन अडवाणी, भाजपा व्यापारी आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय सिंधी सभा नाशिक अध्यक्ष, नाशिक. मुक्तीधाम मंदिरात सिंधी समाजाने केली प्रभू श्रीरामाची पूजा. जय श्रीरामाच्या घोषणा. बावीस रोजी होणार महादिवाळी. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम मंदिराच्या अयोध्या येथे लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. लोकार्पण सोहळ्यानिमित्त नाशिक रोड येथील मुक्तीधाम मंदिरात सोळा जानेवारी ते बावीस जानेवारी महाआरती सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. दररोज धार्मिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि रोज एका समाजाकडून आरती करण्यात येत आहे. शनिवारी सायंकाळी सात वाजता नाशिक रोड देवळाली कॅम्प उपनगर नाशिक शहरात राहणारे सिंधी समाज बांधवांनी प्रभू श्रीरामाची आरती केली. सर्वप्रथम महाराज प्रदीप शर्मा यांच्या हस्ते भगवान झुलेलाल बहिरणा साहेबची पूजा करण्यात आली. मुक्तीधाम मंदिरातील महाराज यांच्या हस्ते सिंधी समाजातील मान्यवरांकडून प्रभू श्रीरामाचे जलाभिषेक करून त्यानंतर महापूजा संपन्न झाली. यावेळी वातावरण राममय झाले होते. जय श्रीरामाच्या घोषणांनी मंदिर परिसर भक्तिमय झाले होते. आरती झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली होती. प्रभू श्रीराम आणि भगवान झुलेलाल यांची विधिवत आरती झाल्यानंतर श्रीराम भजन तसेच सिंधी भक्ती गीतांवर भाविक मंत्रमुग्ध झाले. यावेळी सिंधी समाज बांधव आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने दर्शनाचा लाभ घेतला. बावीस जानेवारी मंदिर लोकार्पण या पावन दिवशी सकाळी नऊ ते दुपारी साडेबारा पर्यंत पंडित ओमकार वैरागकर यांचे प्रभू श्रीरामाचे भजन सादर होणार आहे. त्यानंतर दुपारी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी पाच वाजता तालरुद्र ढोलपथक वाद्य, त्यानंतर सहा वाजता दीपोत्सव आणि साडेसात वाजता भव्य आतिषबाजी करून मंदिर लोकार्पण निमित्त महादिवाळी साजरी करण्यात येणार आहे.